हॅलो फ्रेंड्स, आज आहे श्रावणातला तिसरा सोमवार. तर मस्त अशी पांढऱ्या रंगाची साडी नेसून मी चालले आहे मंदिरात आणि इकडे ताटसुद्धा रेडी केलेलं आहे. तर आजची शिवामूठ आहे हिरवे मूग आणि आता मी आले आहे मंदिरामध्ये. मंदिरात आल्यानंतर सर्वात आधी नंदीची पूजा केली. त्यानंतर आतमध्ये शंकरांची आरतीसुद्धा चालू झाली होती, त्यामुळे आम्ही थोडा वेळ बाहेरच थांबलो. आरती झाल्यानंतर आम्ही गाभाऱ्यामध्ये जाऊन शंकरांचं दर्शन घेतलं. हे मंदिर आहे श्री क्षेत्र महाबळेश्वर येथील महाबळेश्वर मंदिर. पुढच्या सोमवारी तुम्हीसुद्धा येथे अवश्य भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.